नव्या युगाची नवी दिशा, नवयुग LIVE.
Palghar तालुक्यातील मुरबे बंदरावर उभारण्यात येणाऱ्या प्रस्तावित जिंदाल बंदराच्या विरोधात ग्रामस्थांनी जोरदार आंदोलन सुरू केलेले आहे. शुक्रवारी रात्री ग्रामस्थांनी गावात फेरी काढून समुद्र आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा अशा घोषणा देत बंदर उभारणीला तीव्र विरोध दर्शवला. कोकण पट्ट्यातील प्रकल्पामुळे भूमिपुत्राचे अस्तित्व धोक्यात येत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. तर सरकार साम दाम दंड भेद वापरून हे प्रकल्प राबवू पाहत आहे. मात्र ग्रामस्थांनी जिंदाल जेटीच्या विरोधात उभारलेली वज्रमूठ सर्व भूमिपुत्रांसाठी आदर्श ठरेल असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. ग्रामस्थांनी स्पष्ट इशारा दिला की बंदर उभारणी झाली तर स्थानिक मच्छीमार आणि शेतकरी देशोधडीला लागतील, मच्छीमारी व्यवसाय संपुष्टात येईल, प्रदूषण वाढेल आणि भरावामुळे मुरबे, आलेवाडी, नवापूर, नांदगाव, सातपाटी ही गावे पाण्याखाली जाण्याचा गंभीर धोका निर्माण होईल. या आंदोलनात तरुणांच्या मोठ्या संख्येने सहभाग होता. काटेंगे बाई काटेंगे, मच्छी जैसा काटेंगे, एक ही जिद्द, मुरबे बंदर रद्द अशा घोषणा देत ग्रामस्थांनी बंदराला ठाम विरोध दर्शवला. त्यामुळे येणाऱ्या काळात जिंदाल जेटी विरोधातील आंदोलन अधिक उग्र होण्याची चिन्हे दिसून येत आहेत.
हे बघा, आता त्या दिवशी बोललो त्यामुळे परत काय बोलणार नाही. तर आपल्याला जी सहा तारखेला सहा तारखेला सहा तारखेला सहा तारखेला पालघरला जनसुनावणी आहे. त्या दिवशी त्या दिवशी.